तर नमस्कार मित्रांनो, मी आज आलेलो आहे बारामतीमधील भिगवण चौकात असलेल्या शिरीष अकॅडमी येथे ऍडमिशन घेण्यासाठी. तर बघूयात येथे आपण काय काय फॅसिलिटीज आहेत. सर्वात महत्वाचं म्हणजे शिरीष अकॅडमी ही बारामतीमधील सुप्रसिद्ध आणि खूप जुनी अकॅडमी आहे. तसेच येथे वेगवेगळे अकॅडमिक कोर्स देखील आहेत. त्यामध्ये DMLT हा एक असा कोर्स आहे, तो कोर्स 2 वर्षाचा आहे आणि त्याची पात्रता 10वी पास आहे. यामध्ये दुसरा कोर्स ऍडव्हान्स DMLT आहे, जो की बी ग्रुप मध्ये येतो. हा कोर्स 1.5 वर्षाचा आहे आणि याची शैक्षणिक पात्रता BSc नंतर आहे. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे हा कोर्स MSBTE शासन मान्यता प्राप्त आहे. तसेच येथील ठळक वैशिष्ट्य म्हणजे बारामतीमधील एकमेव मान्यता प्राप्त संस्था. येथे तुम्हाला प्रॅक्टिससाठी ऍडव्हान्स लॅबोरेटरी आहे, येथे तुम्ही प्रॅक्टिस करू शकता. तसेच उत्कृष्ट शिक्षण देण्याची गेल्या 18 वर्षापासून परंपरा. तसेच रेग्युलर लेक्चर व प्रॅक्टिकल घेणारी बारामतीमधील एकमेव संस्था. आमचा पत्ता शिरीष अकॅडमी, कृपा कॉम्प्लेक्स, कॉस्मॉस बँकेच्या समोर, भिगवण चौक, बारामती.